मंगेश पाडगावकरांची Sanga Kas jagaych ही कविता खूप सुंदर आहे. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास कोणीतरी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फुलं काय फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. काळ्या कुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभा असतं. काळ्या कुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभा असतं. काळोखात कुडायचं की प्रकाशात पाखरासारखं उडायचं, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे तुम्हीच ठरवा. धन्यवाद.